उद्धव ठाकरे शिवसेनेत माझ्यावर अन्याय झाल्याचं म्हणत माजी मंत्री बबन घोलप यांनी शिंदे शिवसेना पक्षात प्रवेश केला. बबन घोलप यांनी घेतलेल्या या निर्णयाची सर्वत्र चर्चा होत आहे.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं माझ्यावर अन्याय केलाय. मला नगर जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख पदावरून काढून टाकण्यात आलंय. मला उमेदवारीचा शब्द दिला होता, तीही दुसऱ्याला दिली. मी न्याय मागण्यासाठी विनंती केली, परंतु त्याचा फायदा झाला नाही. अखेर मी उद्धव ठाकरे सेनेचा राजीनामा दिला असून आज एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं माजी मंत्री बबनराव घोलप यांनी सांगितलंय. गेल्या तीन महिन्यांपासून ठाकरे गटासोबत न राहण्याचा निर्णय घेणाऱ्या माजी मंत्री बबन घोलप यांनी शिंदे गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला असून मुंबई येथे हा पक्ष प्रवेश होणार आहे. शिर्डी लोकसभेची उमेदवारीमुळे बबन घोलप हे ठाकरे गटाशी नाराज झाले होते. त्यांनी त्याची नाराजी उघडपणे जाहीर करून सेना नेत्यावर सडकून आरोप केले होते. पंधरा फेब्रुवारीला त्यांनी पक्षप्रमुख यांना आपल्या उपनेतेपदाचा राजीनामा देत फक्त शिवसैनिक म्हणून राहणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर त्यांनी चर्मकार समाजाचे प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरबारी नेत असताना राजकीय विश्लेषक यांच्या लक्षात घोलप यांची खेळी येत होती. शेवटी घोलप यांचा आज पक्षप्रवेश निश्चित झाला असून मुंबई येथे सायंकाळी पाच वाजता होत आहे.
आज पाच वाजता मुंबईला बाळासाहेब भवन इथे मी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतो आहे. त्याचं कारण की उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे. मी नगर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख असताना मला तिथून काढून टाकलं, त्या काढून टाकण्याचं कारण सांगितलं नाही. मला उमेदवारी डिक्लेअर केली होती ती पण दुसऱ्याला दिली, त्याचं कारण सांगितलं नाही. मी न्याय मागण्यासाठी त्यांच्याकडे सगळ्या विनंत्या केल्या, फोन केले, परंतु त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स मिळाला नाही.
हॅलो. अरे काय नाही, अभिनंदन. <laughs> सुरू झाली.
जवळजवळ आठ नऊ महिने मी त्यांच्या न्यायाची वाट बघत होतो, पण तसं काही झालं नाही.
काय? अरे सगळीकडनं ते सुरू झालं एक सगळे ते सुरू झाले की उमेदवारी जाहीर झाली, उमेदवारी जाहीर झाली.
त्यामुळे मी आता निर्णय घेतला आहे की बाळासाहेबांच्या विचारानं एकनाथ शिंदेंनी शिवसेना स्थापन केलेली आहे, त्यांच्याबरोबर जाऊन त्यांना मदत करावी आणि बाळासाहेबांच्या विचाराला चालना द्यावी,
म्हटलं आपल्याकडनं जाहीर झाली ना. हा? हा?
शिंदे साहेबांनी तुम्हाला काही आश्वासन दिलं आहे का नाना?
यासाठी हा माझा प्रवेश. मला कुठल्याही प्रकारचं आश्वासन नाही. मी फक्त मी शिवसेना शिवसैनिक या पदाचा राजीनामा दिला होता. मी कुठल्याही पक्षात प्रवेश केला नव्हता. मी आता घरी होतो आणि आता जर मला आठ नऊ महिन्यात यांच्याकडून निर्णय मिळाला नाही तर मग मी घरी बसून काय करायचं? माझ्या भरोश्यावर असलेल्या जनतेचं काय, त्यांना वाऱ्यावर सोडायचं का? म्हणून मी एकनाथ शिंदेंच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला, कारण त्यांच्या माध्यमातून आज ते मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न मला सोडवता येतील. आणि मध्यंतरी मी समाजाची पण बैठक घेतली, त्यावेळेस त्यांनी मला चांगला रिस्पॉन्स दिला. समाजाचे अनेक प्रश्न त्यांनी स्वतःहून सांगितलं की हे मार्गी करून घ्या, पण जर अशा पद्धतीनं निर्णय होणार असेल जनतेचे, त्यांच्याबरोबर राहणं मला सोयीचं वाटतं आणि म्हणून मी त्यांच्याबरोबर जातो. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तसे काही तीन पक्ष वगैरे नाही आहे. आता मुलगी जी आहे मुलगी बी जे पीमध्ये पहिल्यापासून काम करते, मुलगा शिवसेनेतच होता, मी शिवसेनेतच आहे. आजही ते सगळे संभ्रमात आहे काय करायचं, कारण आम्हाला न्याय मिळत नाही ना. आमच्या कुटुंबाकडं सहानुभूतीनं तुम्ही बघताना तसं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे हाही विचार तुम्ही मांडला पाहिजे की उद्धव ठाकरे आमच्यावर अन्याय करतात, मिलिंद नार्वेकरसारखा एक शिपाई माणूस तो काहीतरी आमच्याबद्दल सांगतो आणि तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घेतात, हे पण तुम्ही उद्धव साहेबांना या माध्यमातून सांगितलं पाहिजे. बरोबर, एक घर घरामध्ये तीन तीन पक्ष काय येतात, कुणीही वाताहत केली या घराची, याचाही विचारणा तुम्ही उद्धव साहेबांना करावी अशी माझी अपेक्षा आहे.
बबन घोलप हे देवळाली विधानसभा मतदारसंघातून तब्बल पाच वेळा विधानसभेवर गेले, तर राज्याचे समाज कल्याण मंत्री म्हणून त्यांनी काम केले आहे. त्यांची कन्या नयन घोलप वालझाडे यांना सेनेने नाशिकच्या महापौरपदी विराजमान केले होते, तर मुलगा योगेश घोलप यांना एकदा विधानसभेवर प्रतिनिधित्व करण्याची संधी ठाकरे यांनी दिली होती. बबन घोलप यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतल्यानं जुन्या शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घोलप यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे उद्धव ठाकरे सेनेच्या उमेदवारांच्या मतांवर परिणाम होऊ शकतो असं जाणकारांचं मत आहे.